11 मार्च. अहंपणा टाकल्यास प्रपंचातील लाभ हानी झेलता येईल. प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही. आपण पाहतोच की प्रपंचात आपला कितीतरी लोकांशी निरनिराळ्या स्वरूपात संबंध येतो. आई वडील, बायको मुले, बहीण भाऊ, इतर सगेसोयरे, मित्र आणि इतर जन या सर्वांचा उत्तम उपयोग करायचा असेल तर या सर्वांशी व्यवहार करताना आपण आपली सर्व कर्मे एका हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावीत, म्हणजे सर्वांशी संबंध सलोख्याचे राहून प्रपंच फारच सुखकर होईल. निदान तो तापदायक तरी खचित होणार नाही. या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान, अहंपणा विशेष करून कारणीभूत होत असतो. हा अभिमान श्रीमंतालाच असतो असे नव्हे तर गरिबालाही तो सोडत नाही. आपण पुराणात वाचले आहेच की हिरण्यकश्यपूला जेव्हा भगवंतांनी मांडीवर घेऊन पोट पाडायला सुरुवात केली तेव्हा त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला. प्रत्यक्ष भगवंत समोर असूनही त्याने काही हात जोडले नाही. केवढा हा अभिमानाचा जोर! गरीब लोकसुद्धा या अभिमानाच्या आहारी किती गेलेले असतात. एकदा एक भिकारी एकाच्या दाराशी येऊन भिक्षा मागू लागला, तेव्हा तो गृहस्थ त्या भिकाऱ्याला म्हणाला, “अरे, तुला काही काळ वेळ समजते की नाही?” त्यावर तो भिकारी म्हणाला, “जा जा, मला काही तुमचे एकट्याचेच घर नाही, गावात असे शंभरे घरी आहेत." पहा, अभिमानाचे तण किती खोल गेलेले असते ते. अभिमान हा शेतात उगवणाऱ्या हरळीसारखा असतो. ती हरळी समूळ नाहीशी केल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही. त्याप्रमाणे अभिमान संपूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक येणेच शक्य नाही. फणस चिरताना एक काळजी घ्यावी, त्यातला हाताला तेल लावून तो कापावा, म्हणजेच त्यातले गरे काढावे लागतात, म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात. त्याचप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा किंवा विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वरी कृपेचे गरे हस्तगत करता. हा अहंपणा, हा देहाभिमान टाकला तर प्रपंचातील लाभ हानी हसत खेळत झेलता येईल. लहान मुले पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात. त्यातली होडी तरली तरी हसतात, बुडली तरी हसतात. त्याचप्रमाणे प्रपंचातील सुखदुःखे हसत खेळत झेलावीत आणि हे एका नामानेच साध्य. श्रीराम श्रीराम श्रीराम.